अक्कलकोट तालुक्यातील तमाम जनतेला जाहीर आवाहन करण्यात येत आहे. पंधरा सप्टेंबर वार सोमवारी सकाळी अकरा वाजता युवक आयकॉन वंचितचे नेते माननीय सुजातसाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे. युवकांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न, संविधानाचा तोडफोड अशा अनेक मुद्द्यावर या ठिकाणी आपल्या सर्व तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना मार्गदर्शन करणार आहेत. अनेक ठिकाणी अनेक प्रकारच्या महिलावर अत्याचार होत असून जाती जातीमध्ये भांडणे लावण्याचं काम या ठिकाणी होत असून त्यावर परखड मत व्यक्त करण्यासाठी माननीय सुजातसाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा या ठिकाणी अक्कलकोट मल्लिकार्जुन मंदिरच्या शेजारी सकाळी अकरा वाजता होत असून मी तमाम सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील संविधानवादी, शिवशाही फुले आंबेडकरवादी व तसेच सर्व जाती धर्माच्या लोकांना जाहीर आवाहन करतो की आपण माननीय सुजातसाहेब आंबेडकरांचे मौलिक विचार ऐकण्यासाठी अक्कलकोट येथे हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.